हिंदू राष्ट्र सेना सोलापूरच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी श्री शिवप्रताप दिनाच्या निमित्ताने विराट हिंदू गर्जना सभेचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता कर्णिक नगर मैदान येथे ही सभा होणार आहे. या सभेला हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई हे संबोधित करणार आहेत, अशी माहिती हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोणे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. विश्व हिंदू परिषदेचे पूर्व जिल्हा अध्यक्ष हरिभक्तीपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण, हिंदू राष्ट्र सेना महिला आघाडीचे हर्षा ठाकूर यांचेही मार्गदर्शन होणार आहे. राष्ट्रभक्त उद्योजक बाबूभाई मेहता, सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला आदींची प्रमुख उपस्थिती असणार आहे. जातीपातीत विभागलेला हिंदू संघटित करणे हा सभेचा मुख्य उद्देश आहे. भारताला हिंदू राष्ट्र घोषित करण्याची मागणीही सभेतून करण्यात येणार आहे. अयोध्येत प्रभू श्री रामलल्ला विराजमान होणार आहेत. या निमित्ताने अयोध्येहून आलेल्या मंगल अक्षता कलशाच्या दर्शनाची व्यवस्थाही सभेच्या ठिकाणी करण्यात येणार आहे. या सभेसाठी हिंदूंनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शहर संघटक आनंद मुसळे यांनी केले आहे. या सभेची जोरदार तयारी करण्यात येत असून बैठकांच्या माध्यमातून कार्यकर्ते घरोघरी संपर्क करत आहेत. या पत्रकार परिषदेला उपसंयोजक विलास पोतू, श्रीकांत सुरवसे, रोहन सोमा, उपमहानगर प्रमुख लिंबाजी जाधव, अभिजित अरळीकर, ओंकार दोडतले आदींची उपस्थिती होती.
जय श्रीराम. मी रवी सिद्धराम गोणे, हिंदू राष्ट्र सेना सोलापूर शहर प्रमुख. येत्या रविवारी चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हिंदू गर्जना सभा आयोजित केलेला आहे. सालाबादाप्रमाणे शिवप्रताप दिनानिमित्त आपण सभा आयोजित करत असतो. सभा करण्याचा उद्देश देवदेव धर्म, जनजागृती, जातीपातीमध्ये विभागलेला हिंदू समाज हिंदू हिंदू म्हणून एकत्रित आले पाहिजे. लाईन जिहाद, धर्मांतर, गोहत्याविरोधात ताकदीने त्यासाठी लढा उभा केला पाहिजे म्हणून हिंदू गर्जना सभाचे आयोजन करत असतो.
कधी आहे आणि कुठं आहे? वक्ते कोण आहेत आणि कुठं आहे सभा?
प्रमुख वक्त व मार्गदर्शक हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई हे प्रमुख मार्गदर्शक असणार आहेत आणि तसेच अबापा लक्ष्मण महाराज चव्हाण व हिंदू राष्ट्र सेनेचे महिला आघाडी आरशाताई ठाकूर हे प्रमुख वक्ते असणार आहेत.
कुठं आहे सभा? कुठं आहे सभा?
कर्णिक नगर चिल्ड्रन पार्क शेजारी सभा आहे आणि आव्हान सोलापुरातील सगळ्या माता भगिनींना, हिंदू बांधवांना आवाहन करतो की हिंदू गर्जना सभामध्ये बहुसंख्येने, मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
आवाहन करा लोकांना.
हा सभा देवदेव धर्माच्या लव जिहाद, लाईन जिहाद, गोहत्याच्या विरोधात आपला सभा असणार आहे. जय श्रीराम.